नमस्कार, मी Ganesh Awari एम एच मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गेल्या दोन महिन्यांपासून अकोले विधानसभा मतदारसंघात विधानसभेच्या जागेसाठी इच्छुक उमेदवारांची चढाओढ सुरू झाली आहे. राज्यात असलेली महायुती आणि महाविकास आघाडीची उमेदवारी मलाच कशी मिळेल यासाठी सर्व उमेदवार आपापली ताकद लावताना दिसत आहे. परंतु महायुतीची उमेदवारी ही विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना फिक्स झाल्याचं समजते. त्यामुळे महायुतीत भाजप पक्षात असणारे पिचड पिता पुत्र यांची कोंडी झाली आहे. पाच वर्ष भाजपात थांबून एकनिष्ठ राहिलेल्या माजी मंत्री मधुकर पिचड आणि माजी आमदार वैभवराव पिचड यांची भाजपात कोंडी होत असल्याने पिचड पिता पुत्र ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपला सोडू सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहे असं दिसून येते. काही दिवसांपूर्वी पिचडांनी शरद पवारांची भेट घेऊन त्यांच्या जवळपास अर्धा तास चर्चा झाल्याची वृत्त माध्यमांनी दाखवलेलं होतं. या भेटीमुळे अनेक राजकीय चर्चांना उधाण आलं असून शरद पवार काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पिचड घरवापसी करून महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळवण्याची शक्यता आहे. तसेच महाविकास आघाडीतील घटक पक्षातील अनेक उमेदवार वरिष्ठांच्या भेटी घेऊन आपापल्या उमेदवारीसाठी प्रयत्न करताना पाहायला मिळतंय. एकोणावीस जुलै दोन हजार चोवीसला अकोले बाजार तळावर शरद पवारांची मोठी सभा पार पडली. या सभेत बोलताना अमित भांगरेंच्या पाठीमागे आता उभे राहा असे आवाहन शरद पवारांनी अकोलेकरांना केले होते. अकोलेच्या या केलेल्या आव्हानामुळे शरद पवार गटाचे युवा नेते अमित भांगरे मोठ्या जोमानं आता अकोले मतदारसंघात वेळ देत आहेत. तसेच काल परवा जे काही आठ एक दिवसापूर्वी शरद पवार गटाची जी काही कोतुळ या ठिकाणी झालेली शिवस्वराज्य यात्रा मोठ्या ताकदीने संपन्न झाल्याचं सध्या तरी आता आपल्याला पाहायला मिळाले. युवा नेते अमित भांगरे हेच उमेदवारीच्या रेसमध्ये आघाडीवर असल्याचे दिसून येत आहे. मात्र महाविकास आघाडीतील जे काही घटक पक्षातील अनेक उमेदवारांना आमदारकीचे डोहाळे लागलेले आहेत. इच्छुक उमेदवारांमध्ये मोठी रस्सीखेच सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडी आणि घटक पक्षातील इच्छुक उमेदवार महाविकास आघाडीच्या जे काही ज्येष्ठ नेत्यांच्या भेटीगाठी घेऊन उमेदवारी मलाच मिळावी यासाठी प्रयत्न करत आहेत. नुकतेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे इच्छुक उमेदवार मधुकर तळपाडे यांनी महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते शरद पवार, नाना पटोले, बाळासाहेब थोरात यांच्या भेटी घेऊन मला उमेदवारी मिळावी तसेच असे काही प्रयत्न देखील करताना पाहायला मिळतात. तसेच काही दिवसापूर्वी माकपच्या शिष्टमंडळाने सुद्धा महाविकास आघाडीच्या नेत्यांची भेट घेऊन अकोलेच्या जागेवर दावा त्यांनी केलेला आहे. अकोले मतदारसंघात उमेदवारीसाठी इच्छुक उमेदवारांची मोठी यादी आहे. यात मग मारुती मेंगाळा असतील, काँग्रेसचे सतीश भांगरे असतील, कम्युनिस्ट पक्षाचे तुळशीराम कातुरे असतील, नामदेव भांगरे असतील, मीनाक्षी शेंगाळा असतील, दीपक पथवे यांच्यासह अनेक जण अपक्ष उमेदवारीसाठी तयारी करताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे दोन हजार चोवीसची होणारी विधानसभा ही चांगलीच रंगणार आहे. येत्या काही येत्या काही दिवसांनी आचारसंहिता लागू होणार असून राज्यात महायुती आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत कोणतेही चित्र सध्या स्पष्ट होणार नाही. तसेच अकोले विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीतील पक्ष घटक पक्षांची ताकद किती आहे, कोणाकडे किती वोट बँक आहे, तसेच इच्छुक उमेदवारांची आर्थिक परिस्थिती, या मतदारां मतदारांची सर्वात जास्त पसंती कोणाला राहील याबाबत सर्व सर सर्वेक्षण करून प्रमुख नेते मंडळी अंतिम टप्प्यात उमेदवारांचे नाव जाहीर करतील. तसेच महायुतीचे उमेदवार हे राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे हेच असू शकतात, यात शंका घेण्याचं कारण नाही. भाजपचे मधुकर पिचड आणि वैभवराव पिचड येत्या काळात काय निर्णय घेतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. पिचड पिता पुत्रांची शरद पवारांसोबत झालेली भेट पुढे काय राजकीय रंग उधळेल हे आत्ताच सांगता येणार नाही. पिचडांनी घरवापसी केल्यास अनेक राजकीय गणिते तालुक्यात बदलणार आहेत. तसेच अनेक राजकीय घडामोडी या चार ते पाच दिवसांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. महायुती आणि महाविकास एक महाविकास आघाडीतील जागेंच्या वाटाघाटीत बिघाड झाला तर अकोले विधानसभा मतदारसंघातील राजकीय गणित कसे असू शकतात? पिचडांनी घरवापसी केल्यास महाविकास आघाडीतील आघाडीला फायदा होईल का? शरद पवारांची उमेदवारीची माळ कुणाच्या गळ्यात घालणार याविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून कळवा. तसेच आमचा फेसबुक पेज हे लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला देखील फॉलो करा. तसेच सहा तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची देखील अकोले बाजारतळावरती जी काही सभा होणार आहे त्यानंतर अकोले तालुक्यामध्ये कसं वातावरण निर्मिती होते हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.